नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत अंड भरीत. अंड भरीत हे आपण टिफिनसाठी किंवा चपाती भाकरीसोबत खाण्यासारखं आहे, असं सुखासारखा पदार्थ आहे. त्यामुळे आपण भाकरी किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो आणि अगदी सहजतेने होणार आहे. आपण पाहू शकाल इथे मी अंडी घेतलेली आहेत. तसेच इथे मी 2 मोठे बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण मात्र आपण इथे जास्त घ्यायचं आहे. तसंच तेल घेतलेलं आहे मी, टोमॅटो घेतला एक बारीक चिरून, एक मी सुका खोबरा किसून घेतले एक वाटी, अर्धा चमचा हळद घेतलेली आणि अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. घरगुती मसाला मी 1 चमचा घेतलेला आहे. 1 चमचा मी इथे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. चवीपुरती मीठ घ्यायचं आहे आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग आपण सुरू करूया आपली रेसिपी. सुरुवातीला आपण ही जी अंडी आहेत ती आपल्याला उकडून घ्यायची आहेत मित्रमैत्रिणींनो, ती आपण उकडून घेणार आहोत अंडी. आपली इथे आता अंडी मी उकडून घेतलेली आहेत, आपण बघू शकाल. ते आपण त्याचं वरचं कवर आहे ते आपण इथे काढून घेऊया. उकडून झाल्यानंतर आपण ते सोलून घेणार. अंडी मात्र थंड झाल्यावर आपण त्याचा कवर काढू, म्हणजे ते व्यवस्थित निघेल. हे आपला आता इथे अंड्याचा कवर मी काढून झालेला आहे. तसंच सर्व अंडी मी आता कवर काढून घेणार आहे. इथे मी पॅनमध्ये आता गरम करत ठेवलं, पॅनमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण अंड्यासाठी जो मसाला लागणार आहे तो करणार आहोत. इथे मी आता तेल घेतलेलं आहे, एक 1.5-2 चमचा आपण इथे मोठे तेल घेणार आहोत. मसाला मात्र खमंग आपण भाजून घ्यायचा आहे. इथे आपण कांदा घेणार आहोत. कांद्यामधला थोडासा कांदा म्हणजे साधारण एक अर्धी वाटी एक वाटी आपण असा कांदा जो राहील तो आपल्याला ठेवून द्यायचा आहे. जास्तीचा कांदा आपण इथे वापरणार आहोत. कांदा मात्र आपण बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो नंतर वापरता येईल. कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊया. कांदा आपला शिजत आला की नंतर आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं, तोपर्यंत आपण तो कांदा व्यवस्थित परतून घेऊया. त्यामध्ये आता मी टोमॅटो घालणार आहे. एक बारीक चिरला टोमॅटो घातला मी. आता टोमॅटोसुद्धा आपण आता परतून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आपण पाहाल इथे आपला टोमॅटो आणि कांदा शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्येच मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. जर मित्रमैत्रिणी आलं लसूणची पेस्ट आपल्याकडे तयार नसेल घाईच्या वेळेमध्ये तर आलं आणि लसूण इथे वापरला तरीही चालेल. साधारण 5-6 पाकळी आपण लसूण आणि अर्धा एक इंच आपल्याला आलं घ्यावं लागेल. पण इथे मी पेस्ट वापरली, माझ्या पेस्ट होती तयार. त्यानंतर आपण सुकं खोबरं घालणार आहोत. सुकं खोबरं आपण आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये.
आपलं खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं, जोपर्यंत आपलं व्यवस्थित भाजलं जात नाही आहे ना तोपर्यंत आपण ते व्यवस्थित परतणार आहोत. आपण बघाल आपलं खोबरं व्यवस्थित आता भाजून झालेलं आहे, खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. त्यातच मी आता 2 हिरव्या मिरच्या घालणार आहे. मिरची तुम्ही अवॉइड केलं तरी चालेल. कोथिंबीर मात्र मी नंतरच वाटण वाटताना घालणार आहे, कारण कोथिंबीर घातली त्याचा रंग बदलेल. आता हे वाटण आपण थंड करून घ्यायचं आहे, नंतर मग आपण मिक्सरला लावणार आहोत. आपलं हे वाटण आता थंड झालेलं आहे, ते आपण आता मिक्सरमधून लावून घेऊया. त्याची बारीक पेस्ट आपण करून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण कोथिंबीर घालणार नाही, थोडीशी कोथिंबीर पाहिजे तर आपण वरून घालायला ठेवायची आहे. माझं वाटण जास्त आहे त्यामुळे मी 2 वेळा ते वाटून घेणार आहे. आपलं वाटण आता वाटून झालेलं आहे, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे पूर्ण आपलं वाटण तयार झालेलं आहे. आपण पाहाल की आपलं वाटण थोडं जास्त आहे, कारण आपण तो मसाला अंड्यांमध्ये भरायचा आहे, त्यामुळे इथे पुन्हा मी एक छोटा चमचा तेल घालणार आहे. इथे आता तेल मी सर्व पॅनला व्यवस्थित पसरून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण ते अंडी जी उकडून घेतली होती ती आता घालायची आहेत आणि ती व्यवस्थित ती हलवून घ्यायची, म्हणजे परतून घ्यायची आहेत ती, जेणेकरून अंड्यांचा जे वरचं कवच असतं आपला जे सफेद भाग असतो तो थोडासा कडक होईल. अगदी थोडी 2-3 मिनटं आपण कमी गॅसवरती ती भाजून परतून घ्यायचे आहेत. त्याचा रंगही थोडासा बदलेल. ते आपण अंडी आता काढून घेतली. आता ह्याच पॅनमध्ये आपण आपलं तेल घालूया थोडा एक चमचा आणि आपण थोडासा जो कांदा शिल्लक ठेवला होता तो आता घालून घेणार आहोत. एक साधारण आपला अर्धी वाटी तो कांदा आहे, छोटी वाटी. तो कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊया. कांदा आपला व्यवस्थित शिजून झाला की नंतर आपण साहित्य बाकीचे घालणार आहोत. त्यामध्ये आता आपण घरगुती मसाला होता तो घालूया. नंतर आपला गरम मसाला अर्धा चमचा आणि अर्धा चमचा हळद ते सुद्धा घालून घेणार आहोत. ते व्यवस्थित आपण परतून घेऊया. गॅस मात्र कमी ठेवायचा आहे. नंतर लगेचच आपल्याला तेव्हा आपण मसाला जो तयार केला होता वाटण ते घालणार आहोत. ते घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित तो मसाला मिक्स करून घेऊया सगळ्या साहित्यामध्ये.
हा मसाला आपण व्यवस्थित शिजवून द्यायचा एक साधारण 3-4 मिनटं तरी. यातमध्ये मीठ घालून घ्यायचं आपण आता मसाल्यामध्ये. अंड शिजवताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं आणि आता पुन्हा मी इथे या मसाल्यासाठी मीठ घालणार आहे. आपण पाहाल आपल्या इथे मसाला तर शिजायला झालेला आहे. थोडंसं गॅसमध्ये आपण कमी ठेवलेलं आहे आणि आपण त्याचे झाकण ठेवूया. एक 2 मिनटं आपण झाकण ठेवून त्याची वाफ काढून घेऊया. बघाल आपण साईडने छान असं तेल सुटलेलं आहे याला. मसाला आता आपला पूर्ण असा ड्राय झालेला आहे. वरून थोडी आता मी शिल्लक ठेवलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर आता आपण ती मिक्स करून घेऊया आणि नंतर आपल्याला हे मसाला आपल्याला तो थंड करून द्यायचा आहे. गॅस बंद करून घ्यायचा आपण. आता आपण जी फ्राय करून घेतली होती थोडी अंडी त्यांना मधोमध आपण चीर देणार आहोत. मात्र दोन भाग त्याचे करायचे नाही आहेत, अर्धवट आपण ते त्याला सुरीच्या साह्याने थोडासा चीर द्यायचा अगदी हलक्या हाताने. त्याचे दोन्ही भाग आपण करणार नाही, जेणेकरून आपला मसाला जो आहे ते अख्ख्या अंड्यामध्ये व्यवस्थित राहील. अशा पद्धतीने आपण ते कापून घ्यायचं. आता हा आपला मसालाही आपला थंड झालेला आहे आणि आपली सर्व अंड्यांना आपण चीर देऊन झालेलं आहे. आता आपण थोडा थोडा चमच्याच्या साह्याने तो मसाला आतमध्ये भरून घेऊया. थोडंसं अंड जे आहे ते हाताच्या साह्याने थोडं आपण ओपन करून त्याच्यामध्ये मसाला बघाल आपण कसा भरत आहे तो. व्यवस्थित आपला अंड मसाला त्याच्यामध्ये भरून झालेला आहे आणि आपलं अंड तयार झालं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व अंडी भरून घेणार आहोत आणि त्याच पॅनमध्ये इथे आपण ती शिजवणार आहोत. दुसरे एक अंडा मी आपल्याला दाखवते. थोडासा बोटाच्या साह्याने तुम्ही आतमध्ये सरकवलात मसाला तरीही चालेल, कारण अगदी जोर लावून चालणार नाही का तर अंड अगदीच नाजूक असं ते लगेच तुटलं जाईल. ही आपली स्टफ झाली तर अंडी भरून झालेली आहेत. अशा प्रकारे मी सर्वही अंडी भरून घेणार आहे. आपली भरून झाली आहेत. आता आपण हा पॅन गॅसवर ठेवणार आहे. हा जो शिल्लक राहिलेला आपला जो मसाला आहे तो सर्व बाजूने आपण घालून घ्यायचा.
वरून थोडंसं आपण प्रत्येक अंड्याच्या साईडने थोडंसं तेल सोडून घेणार आहोत इथे, जेणेकरून आपलं जे अंड आहे ते खरपूस भाजलं जाईल, छान असं फ्राय होईल ते आणि त्याची चवही छान लागेल. इथे आता मी त्याच्यावरती झाकण ठेवून एक 2-3 मिनटं साधारण शिजून देणार. का आपला अंड आणि मसाला दोन्ही शिजलेला आहे, पण मसाला घातला त्याच्यातून मुरण्यासाठी आपण ते झाकण ठेवून एक शिजून वाफ काढून घ्यायचे. आता ही अंडे आपण दुसऱ्या बाजूला थोडी परतून घेऊया, म्हणजे त्याची दुसरी बाजू छान फ्राय होईल. सर्व अंडे तशीच आपण ती पलटी करून घेणार आहोत. आपली दुसरी बाजू आपण ती शिजवण्यासाठी. आपण बघाल एक बाजू त्याची थोडी ब्राउनिश कलर त्याचा झालेला आहे. झाकण ठेवून पुन्हा एकदा मी 2 मिनटं त्याची वाफ काढून घेणार आहे. मस्त असा वास यायला लागलेला अंडभरीतचा. मित्रमैत्रिणी नक्की एकदा ह्या प्रकारे अंड्याचं भरीत करून बघा आणि कसं वाटलं ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही नवीन असाल या चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीकडून नक्की शेअर करा. आता आपण एका सर्व करण्यासाठी डिशमध्ये काढून घेऊया. मस्त असं आपलं अंड भरीत तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा करून पहा आणि कसं वाटलं ते मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.